नात्याने मी टी ई टीच्या संदर्भातलं या ठिकाणचं माझं मनोगत व्यक्त करत आहे. टी ई टी ही मूलभूत हक्क जे सं संविधानाने दिलेले आहेत सर्व नागरिकांना आणि प्रत्येक कर्मचाऱ्यांना, त्या संविधानिक मूल्याच्या ज्या गाभ्यावर आहे तोच घाव या ठिकाणी या ठिकाणी घातलेला आहे आणि त्याला कारणीभूत जे निर्णय आहेत शासनाचे, ते निर्णय आहेत. त्याचा निर्णय असा आहे की अल्पसंख्याक शिक्षकांना आणि त्या संस्थेला जी टी ई टी रद्द लागू केलेली आहे ते अल्पसंख्याक बांधव सर्वोच्च न्यायालयात गेले. सर्वोच्च न्यायालयाने सर्व कर्मचाऱ्यांना समान न्याय या भावनेतून त्या ठिकाणी सर्व शिक्षकांना लागू केलेला आहे हा निर्णय. मग सरकारचं हे काम आहे की अल्पसंख्याकांसाठी जो कायदा केलेला होता तो वेगळा होता, तो सर्व शिक्षकांना लागू करण्यात येणार नाही. हा जो मुद्दा आहे हा आपल्या महाधिवक्त्याच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या महाधिवक्त्याच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयात आणि उच्च न्यायालयामध्ये मांडणं गरजेचं आहे. आणि सर्व शिक्षकांना जो हा निर्णय लागू केलेला आहे ह्या निर्णयामधून सर्वोच्च न्यायालयच ह्या ठिकाणी शिक्षकांना या ठिकाणी दुसरं त्यांचं रिट पिटिशन करून किंवा याचिका दाखल करून पुनर्निर्णय देऊ शकते. त्यासाठी सरकारनं प्रयत्न करणं या ठिकाणी गरजेचं आहे. आता काही शिक्षक बांधव या ठिकाणी वेगळी भूमिका घेत आहेत, परंतु ही भूमिका कुणाच्याही हिताची नाही आणि स्वतःला चमकोगिरी करण्यासाठी जे चार पाच लोक जमलेले आहेत त्यांनी देखील हे प्रश्न लक्षात घ्यायला पाहिजे की तुम्ही चार पाच लोक या ठिकाणी असले म्हणजे नाही, त्या सगळ्या जिल्ह्यातले शिक्षक या ठिकाणी येणं गरजेचं आहे आणि त्या सर्व जिल्ह्याभरामध्ये जनसामान्यापर्यंत हा निर्णय या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. म्हणून शिक्षक संघटनेच्या वतीनं सर्व शिक्षकांना आणि आपल्या मीडिया प्रतिनिधी सर्व यांच्या माध्यमातून विनंती करतो की यापुढची तारीख तुम्हाला कळवल्या जाईल आणि त्या ठिकाणी भव्य स्वरूपामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर शासनाच्या नियमाचे सर्व पालन करून या ठिकाणी तो मोर्चा या ठिकाणी परभणी आणि सुराज्य शिक्षक संघटनेच्या माध्यमातून चोवीस जिल्ह्यामध्ये ज्या कार्यकारिणी आहेत त्या चोवीस जिल्ह्यामध्ये मोर्चा या ठिकाणी काढण्यात येईल, अशी या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करत आहे. धन्यवाद.